महाशिवरात्री उत्सव निमित्त शिवपार्वती विवाह सोहळा अकोला येथे संपन्न. श्री राजराजेश्वर महाराज प्रसन्न हनुमान वस्ती महिला मंडळ आयोजित तेलंगी समाज रीती रिवाजानुसार महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात आला. हा उत्सव हनुमान मंदिर, हनुमान वस्ती, अकोला येथे साजरा करण्यात आला. महाशिवरात्री उत्सव निमित्त शिवपार्वती विवाह गेली दोन वर्षे तेलंगी रीतिरिवाज प्रमाणे सगाई, संगीत, हल्दी, बारात, विवाह याप्रमाणे साजरा करण्यात येतो व संध्याकाळी महाप्रसाद वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन निशा प्रवीण ग्यारर, अकोला शहर प्रमुख, महिला आघाडी शिंदे गट यांनी केले होते. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार गोपीकृष्ण बोजोरिया साहेब, उषा विरक, अकोला जिल्हा प्रमुख विजय राजपूत, उपजिल्हा प्रमुख संगीता शुक्ला, उपजिल्हा प्रमुख डोली पंचोली, शहर प्रमुख रश्मी पांडे, शहर प्रमुख व इतर पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर या भागातील महिला, पुरुष, लहान मुले मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. आनंदाने गुणगोविंदाने शिवपार्वती विवाह सोहळा पार पडला. Ajinkya Maharashtra News सोबत सहसंपादक गोपाळ भालेराव.